नमस्कार मित्रांनो, मी योगेश पांचाळ आणि आपण यापूर्वी पाहिलं गुणाकार कसा करायचा, भागाकार कसा करायचा, भागाकार करण्याची सर्वात सोपी पद्धत. त्यानंतर आपण पाहिलं की बेरीज म्हणजेच बेरीज हातचा न घेता कशी करायची आणि त्यापूर्वी आपण पाहिलं की पाढा पाठ करण्यासाठी आपण कोणत्या ट्रिक्स वापरू शकतो. ओके, तर आता आपण आज पाहणार आहोत वर्ग काढण्याची सर्वात सोपी पद्धत. आपण प्रथम जाणून घेऊ की वर्ग संख्या म्हणजे काय. बघा, लक्ष द्या, आपण आपण लिहूया दोनचा वर्ग. ओके, दोनचा वर्ग म्हणजे त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे आणि जे उत्तर येतं त्याला त्या संख्येचा वर्ग संख्या अशी म्हणतात. म्हणजेच काय बघा, दोन गुणुले दोन, बरोबर आहे. म्हणजेच दोन गुणुले दोन म्हणजेच चार. हे चार जे आहे ते दोनचा वर्ग आहे. आणि आपण आजपर्यंत असंच गुणाकार करून वर्ग काढत आलोत, पण आजपासून मी तुम्हाला एक नवीन ट्रिक सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला वर्ग काढण्यासाठी सुलभ असा फायदा होईल. ओके, आपण ते पाहूयात. बघा, आपण प्रथम घेऊयात, मी तुम्हाला याच्यामध्ये दोन अंकी आणि तीन अंकी या दोन्ही संख्यांचा वर्ग एकदम सोप्या पद्धतीत कसा काढता येईल हे मी तुम्हाला सांगणार आहे. अगोदर आपण घेऊयात दोन अंकी संख्या. ओके, बघा पंचवीसचा वर्ग. ओके, आपण आजपर्यंत जी पद्धत करत होतो म्हणजे कुठली, पंचवीस गुणिले पंचवीस करायचं. ओके, पंचवीसचा पाडापाठ असेल तर ठीक आहे, नाही तर मग पाचने पाचला गुणायचं आणि मग आपण अशा प्रकारचा गुणाकार करून पंचवीस गुणिले पंचवीस जे उत्तर येतं ते काढत होतो. पण आजपासून ती पद्धत करायचीच नाही. ओके, मी सर्वात सोपी पद्धत सांगतो. बघा, अगोदर तुम्हाला काय करायचंय, या पाच गुणिले म्हणजे या पाचचा तुम्हाला वर्ग लिहायचा आहे आणि आज तुम्हाला दहा पर्यंत वर्ग पाठ असणं गरजेचं आहे जर तुम्हाला दोन अंकी संख्येचा वर्ग काढायचा असेल तर. बघा काय करायचं, पाचचा वर्ग पंचवीस जशास तसं लिहा. ओके, त्याच्यानंतर दोनचा वर्ग जशास तसं लिहा, फक्त लिहित असताना त्याला झिरो चार असं लिहा. ओके, आता लक्ष द्या, इथं काय आहे, दोन पाच आणि हे दोन. ओके, याला तुम्हाला सरळ सरळ काय करायचंय, दोन गुणवले हे पाच परत गुणवले दोन. ओके, हे करायचंय. म्हणजेच काय, पाच दोन्ही दहा, दहा दोन्ही वीस आणि हे वीस तुम्हाला इथं लिहायचंय. ओके, आलं लक्षात तुमच्या? पहिल्यांदा काय केलं, पाचचा वर्ग, नंतर दोनचा वर्ग आणि नंतर दोन गुणिले पाच गुणिले दोन यांचा गुणाकार लिहिला आपण इथं. आता बघा काय करायचं तुम्हाला, हे दोन यात मिसळायचे आणि हे दोन यात मिसळायचे, मग तुमचं फायनल आन्सर येणार. म्हणजेच काय बघा, पाचला पाच लिहा, दोन आणि शून्य दोन लिहा आणि बघा चार आणि दोन सहा लिहा, हे शून्य लिहायची गरज नाही. म्हणजे उत्तर काय आलं, सहाशे पंचवीस, म्हणजेच पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. आणखी असंच एक गणित घेऊयात. बघा आपण घेऊयात छत्तीसचा Square म्हणजे छत्तीसचा वर्ग, बरोबर आहे. बघा आपण काय केलं, पहिल्यांदा काय केलं, सहा सहा छत्तीस म्हणजे आपण सहाचा वर्ग लिहिला, त्याच्यानंतर तीन त्रिक नऊ म्हणजेच हा तीनचा वर्ग लिहिला. आता याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं काय करायचंय, तीन गुणवले सहा गुणवले दोन. ओके, सहा दोन्ही बारा, साय त्रिक अठरा, अठरा दोन्ही हे आलं छत्तीस, हे छत्तीस असंच इथं लिहायचंय. ओके, याच्यानंतर मी सांगितलं हा तीन याच्यात मिसळायचा, हा तीन याच्यात मिसळायचा. ओके, म्हणजेच काय येईल बघा, सहा खाली लिहिलं, सहा आणि तीन हे नऊ खाली लिहिलं आणि नऊ तीन बारा. ओके, म्हणजे आलं लक्षात तुमच्या, छत्तीसचा Square बाराशे शहाण्णव. आता आणखी एक घेऊयात. ओके, आपण घेऊयात आता याच्या पुढे जाऊयात थोडस, आपण घेऊयात चौवेचाळीसचा वर्ग. ओके, बघा तीच मेथड वापरा, चारी चौक सोळा, परत चारी चौक सोळा. आता हे सांगितलेलं चार गुणवले चार गुणवले दोन. ओके, चारी चौक सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, हे बत्तीस जशाच तसं लिहा. ओके, आता परत सांगितलं एकला याच्यात ऍड करा आणि तीनला याच्यात ऍड करा, म्हणजे सहाला सहा जशाच तसं, दोन आणि एक तीन, तीन सहा नऊ आणि एक जशाच तसं. म्हणजे काय उत्तर आलं तुमचं, चौवेचाळीसचा Square काय आला, वर्ग काय आला, एकोणीसशे छत्तीस. आता आणखी एक गणित घेऊयात. बघा आपण घेऊयात याच्या पुढे आणखी जाऊन सत्तावन्नचा Square. ओके, आता बघा साधी साती एकोणपन्नास लिहा. ओके, पाचा पाचा पंचवीस जशाच तसं लिहा. परत मी सांगितलेलं बघा हे पाच गुणुले सात गुणुले दोन. ओके, साता पाचा पस्तीस दोन्ही सत्तर. ओके, आता परत सांगितलंय चारला याच्यात मिसळा आणि सातला याच्यात मिसळा, म्हणजेच नऊला नऊ जशाच तसं, चार आणि शून्य चार, सात आणि पाच बारा, हातचाला एक आणि हे तीन जशाच तसं, म्हणजेच सत्तावन्नचा वर्ग आला तीन हजार दोनशे एकोणपन्नास. ओके, आलं लक्षात तुमच्या? आता यापेक्षा आणखी थोडंसं सोपं करून तुम्हाला मी दोन अंकी संख्येचा वर्ग काढण्याची ट्रिक सांगतो, ते पण बघूयात. हा बघा, त्यापेक्षा सोपं म्हणजे काय, बघा आपण एक संख्या घेऊयात चौसष्टचा वर्ग. ओके, मी तुम्हाला सांगितलं चारी चौक सोळा लिहिला आपण, नंतर साय साय छत्तीस लिहिला आपण. आता बघा मी तुम्हाला इथं काय सांगितलं होतं, सहा गुणवले चार गुणवले दोन सांगितलं होतं. ओके, आता ते इथं मध्ये नाही लिहायचं. ओके, त्यापेक्षा सोपं करून सांगतो. बघा साईन चौक चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस असे लिहायचे, याच्यामध्ये एक अंक आला पाहिजे आणि याच्यामध्ये एक अंक आला पाहिजे. आलं लक्षात तुमच्या? म्हणजे इकडनं एक सोडायचं आहे तुम्हाला कंपल्सरी, इकडनं पण एक. बघा सहाला सहा जशाच तसं लिहा, आठ आणि एक नऊ, सहा आणि चार दहा, हातचाला एक, तीन आणि एक चार. बघा चौसष्टचा वर्ग काय आला, चार हजार शहाण्णव. आता आणखी एक याच्या पुढे जाऊन घेऊयात. ओके, बघा चौऱ्याऐंशीचा Square करूयात आपण याच पद्धतीनं, बरोबर आहे. चारी चौक सोळा, आठ आठी चौसष्ट. ओके, आलं लक्षात? आता बघा हे आठ गुणुले चार गुणुले दोन, आठ चौक बत्तीस दोन्ही चौसष्ट, हे चौसष्ट असं लिहा. आलं? सहाला सहा करा, हे पाच, हे दहा, हातचाला एक, हे सात, म्हणजे काय आला आन्सर तुमचं सात हजार छप्पन. तुम्हाला जे सोपं वाटेल ती पद्धत तुम्ही करा. आता यापेक्षा आणखी थोडंसं अवघड घेऊन बघूयात. ओके, आपण करूयात त्र्याण्णवचा वर्ग. आता बघा तीन त्रिक नऊ मी सांगितलंय, शून्य नऊ लिहायचंय तुम्हाला, आणि नऊचा Square एक्क्याऐंशी. आता पुढे बघा नऊ गुणुले तीन गुणुले दोन, नऊ त्रिक सत्तावीस दोन्ही चोपन्न, हे चोपन्न असं लिहा. आलं? हे नऊला नऊ, चारला चार, पाच आणि एक सहा आणि आठला एक, काय आला आन्सर? त्र्याण्णवचा वर्ग आला आठ हजार सहाशे एकोणपन्नास. आलं लक्षात तुमच्या? आता यापुढे आपण तीन अंकी संख्येचा वर्ग काढण्याची एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला सांगतो, ती पण आपण बघूयात. बघा आता तीन अंकी संख्येचा वर्ग काढण्याची पद्धत मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत तुम्हाला सांगतो. कुठलीही तीन अंकी संख्या येऊ द्या, म्हणजे एकशे एक पासून नऊशे नव्याण्णव पर्यंत कुठलीही संख्या आली तर त्याचा वर्ग तुम्हाला कसा काढायचा आहे ते मी तुम्हाला सांगतो. बघा आपण सर्वात पहिल्यांदा आपण एक जवळची संख्या घेऊयात, म्हणजे काय घेऊयात आपण, आपण घेऊयात एकशे एक.
किंवा एकशे दोन, एकशे एक राहू द्या. चला एकशे एकचा Square काढायचा आहे आपल्याला. एक लक्षात घ्या, अगोदर तुम्हाला काय करायचंय, एकशे एक म्हणजे हे कशाच्या जवळचं आहे, हे शंभरच्या जवळचं आहे. आलं लक्षात तुमच्या? मग एक लक्षात घ्यायचं, अगोदर काय करायचं, कशाच्या जवळचं आहे, शंभरच्या जवळचं आहे आणि कितीने जास्त आहे, एकने जास्त आहे, म्हणजे त्याच्यात परत एक मिसळायचा आहे. लक्षात घ्या, म्हणजे एक आधी मायनस करायचा आणि एक नंतर मायनस करायचा. म्हणजे शंभरच्या जवळ कितीने कमी, कितीने जास्त, एकने, म्हणजे एक मायनस केला, आता एक मिसळा, एकशे एक मध्ये एक मिसळा किती राहिले, एकशे दोन. ओके, भागाकारातल्या बिंदास शंभर. ओके, आता लक्षात घ्या, आपण किती मिळवलं आणि किती कमी केलेत, एक मिळवला आणि एक कमी केला, म्हणजेच एकचा Square इथं साईडला आले, एकचा Square काय होतो रे, झिरो एक. ओके, आलं लक्षात? आता बघा काय करायचं, शंभर कटले, शंभर कटले. ओके, आता इथं काय राहिलं, एकशे दोन, हे एकशे दोन खाली लिहा आणि समोरचा झिरो एक समोर लिहा. म्हणजे लक्षात घ्या एकशे एकचा वर्ग काय आला, दहा हजार दोनशे एक. आलं लक्षात तुमच्या? आता याच्या थोडंसं पुढे जाऊन बघूयात. आता हे तुम्हाला समजलं नसेल एक मुळे तर आपण एकशे चार घेऊन बघूयात. ओके, एकशे चारचा Square. आता एक लक्षात घ्या, चार शंभर पेक्षा, ओके, चार शंभरच्या पुढे चार आहे म्हणजे चार जास्त आहे. मग एक लक्षात घ्या, एकशे चार मधनं अगोदर चार मायनस करा, म्हणजे काय राहिलं, शंभर. गुणुले करा, आपण किती मायनस केले, चार मायनस केले, मग आता चार परत प्लस करा, एकशे चार अधिक चार किती झाले, एकशे आठ. खाली लिहा भागिले शंभर. आता आपण कमी आणि जास्त किती केलेत, चार केलेत, म्हणजे काय करायचं, चारचा Square काय असतो, चारचा वर्ग सोळा, तो तुम्हाला साईडला लिहायचा आहे. आता लक्ष द्या, हे शंभर कटले, हे शंभर कटले, काय राहिलं एकशे आठ आणि त्याच्या समोर लिहा सोळा, दहा हजार आठशे सोळा हा एकशे चारचा वर्ग. आता याच्या थोडंसं पुढे जाऊयात, आणखी थोडंसं अवघड घेऊन बघूयात. ओके, तीनशे सोळाचा वर्ग काढूयात. बघा आता लक्ष घ्या, तीनशे सोळा हे कशाच्या जवळचा आहे, म्हणजे तीनशेच्या जवळचा आहे. ओके, लक्षात आलं? मग तुम्ही बिंदास तीनशे लिहा, म्हणजे आपण मायनस किती केले, सोळा मायनस केले. मग आता सोळा वाढवा, तीनशे सोळा अधिक सोळा किती होतात, तीनशे बत्तीस, बरोबर आहे. खाली लिहा भागिले शंभर. इथं लिहा आपण किती कमी जास्त केलेत, सोळा, मग सोळाचा Square काय आहे, दोनशे छप्पन. ओके, हा आता एक लक्षात घ्या, इथं दोनशे छप्पन आले म्हणजे तीन अंकी संख्या आपल्याला आहे तशी ऍड करायची नाही, आपल्याला फक्त दोन अंकी संख्या ऍड करायची, छप्पन फक्त. ओके, मग या दोनचं काय करायचं ते नीट बघा. आपण लिहिलं एक कट करा, शंभर एक शंभर, शंभर त्रिक तीनशे, काय उरलं बघा, तीन गुणवले तीनशे बत्तीस आणि इकडे हे दोनशे छप्पन राहिले. दोन मिनिट अगोदर याचा गुणाकार करू, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन त्रिक नऊ. आता लक्ष द्या, हे दोनशे छप्पन डायरेक्ट लिहा, काही अडचण नाही. पण मी तुम्हाला काय सांगितलं की दोनच अंकी संख्या लिहायची आहे, म्हणजे छप्पन असाच राहू द्यायचा आहे. मग काय करायचंय, हा जो दोन आहे तो याच्यात मिसळायचा आहे, म्हणजेच काय होईल बघा आता खाली, हे सहा, हे पाच, सहा दोन हे आठ, नऊला नऊ आणि हे नऊला नऊ. ओके, आलं लक्षात तुमच्या? नव्याण्णव हजार आठशे छप्पन हा तीनशे सोळाचा वर्ग आहे. आता अशाच प्रकारे आणखी एक गणित घेऊन बघूयात. चला आता बघूयात आपण, आपण घेऊयात त्याच्या पुढचा एक नंबर तीनशे पन्नास. तर तुम्ही म्हणा सर आता तीनशे पन्नास आल्यास तीनशे घ्यायचं का चारशे घ्यायचं ते पण मी तुम्हाला सांगतो. बघा आपण तीनशे पन्नासचा Square घेऊयात. एक लक्षात घ्या, तीनशे पन्नास इकडं जर पन्नास मायनस केलं तीनशे इकडे तिकडे पन्नास वाढवलं तरी चारशे येतं, काही अडचण नाही. मग एक लक्षात घ्या ना, मग तुम्ही घ्या तीनशे पन्नास मायनस करा आणि मग आता पन्नास ऍड करा, गुणुले चारशे भागिले शंभर, किती ऍड केले किती कमी केले, पन्नास केले. मग इथं पन्नासचा Square लिहा, काय होतो पन्नासचा Square पंचवीसशे. आलं लक्षात? आता इथं जर चार अंकी नंबर आलाय आपल्याला तर दोनच अंक घ्यायचे, ते पण मी तुम्हाला सांगतो. बघा शंभर शंभर एक शंभर, शंभर त्रिक तीनशे. बघा इथं काय राहिलं, चारशे गुणले तीनशे हे किती झाले बाराशे. आता इथं पंचवीसशे राहिले, मी सांगितलेली पद्धत आहे पंचवीसशे अगोदर लिहा जशाच तसे. आता याला काय करायचं, इथले दोनच घ्यायचे, हे दोन घ्या, हे पंचवीस आहे असं या शून्य मध्ये पंचवीस आणि शून्य, हे पंचवीस आणि हे बाराला बारा. आला आन्सर तुमचं एक लाख बावीस हजार पाचशे. हा तीनशे पन्नासचा Square आहे, घाबरून जायचं नाही. आता सर तुम्ही म्हणा सर तीनशे पन्नास पण घेतले आणि तीनशे पंचेचाळीस आल्यास काय करायचं, एकशे पंचेचाळीस आल्यास काय करायचं, दोनशे पंचेचाळीस आल्यास काय करायचं, ते पण मी तुम्हाला सांगतो. बघा आपण घेऊयात एकशे पंचेचाळीस आले, जवळ काय आहे दीडशे आहे की एकशे चाळीस आहे की, मग दीडशे घ्या. ओके, अगोदर काय करा, अगोदर प्लस करा. एक एक लक्षात घ्या, तुम्हाला एकशे पंचेचाळीस सांगितलंय म्हणजे हा दीडशेच्या जवळ आहे, अगोदर पाच वाढवा, त्याच्यानंतर गुणुले एकशे चाळीस, पाच कमी करा, ओके भागिले शंभर. पुढे या, आपण पाच कमी आणि जास्त केलेत म्हणजे पाचचा Square सरळ लिहा पंचवीस. आता बघा हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, इथं काय राहिलं पंधरा गुणुले चौदा, यांचा गुणाकार करा, हे पंचवीस तर राहिलेलंच आहे. बघा पंधरा चोक साठ, हाताला एक, पंधरा एक पंधरा आणि सहा एकवीस, ओके दोनशे दहा, हे पंचवीस जशाच तशी लिहा, दोन अंकी संख्या ऑलरेडी आहे म्हणजे एकशे पंचेचाळीसचा वर्ग मिळाला तुम्हाला एकवीस हजार पंचवीस.